नाव आहे विसरभोळी गीता गीता तू कुठे आहेस गं जरा जवळच्या औषधाच्या दुकानात जा आणि माझ्यासाठी ती औषधं घेऊन ये गीताचे आजोबा तिला हाक मारून म्हणाले पण गीता होती कुठे ती तर बिछाण्यात लोळत पडली होती बराच वेळ तिने आजोबांच्या हाका ऐकूच आल्या नाही असं दाखवलं ती वाचत असलेलं पुस्तक फारच रोमहर्षक होतं शिवाय बाहेर इतकं ऊन होतं की तिची त्या उन्हात घराबाहेर पडायची मुळीच इच्छा नव्हती येता आता मात्र तिच्या आईनं तिला हाक मारली शेवटी जोराचा निश्वास टाकून ती अंतरुणातून उठली आणि काय काम आहे हे बघायला गेले तिच्या आजोबांनी तिच्या हातात काही पैसे ठेवले आणि म्हणाले आज सकाळी उठल्यापासून माझं डोकं खूप दुखतंय ग तू माझ्यासाठी हे औषधांशील गीता त्यांनी दिलेले पैसे घेऊन औषधाच्या दुकानाकडे निघाली वाटेत तिला एक मिठाईचं दुकान दिसलं दुकानात छानपैकी गुलाबजाम लाडू जिलेब्या मांडून ठेवल्या होत्या तिला भूक लागली तिला तो खाऊ खाण्याची इच्छा झाली आजोबांचं काम विसरून ती त्या दुकानात शिकली आणि त्या मिठाईकडे बघू लागली इतक्यात तिची एक मैत्रीण पण तिकडून चालली होती ती सुद्धा गीताला पाहून त्या दुकानात शिकली मग काय दोघींच्या गप्पा रंगल्या गीता बिचाऱ्या आजोबांच्या डोकेदुखीविषयी त्यांच्या औषधाविषयी सगळं विसरून केले बघता बघता दुपार टळून संध्याकाळ झाली औषधाचं दुकान बंद सुद्धा झालं मग अचानक आपण कशासाठी घराबाहेर पडलो होतो हे गीताला आठवलं ती गडबडीनं घरी परत आली तिच्या आजोबा तिच्यावर खूप चिडले होते गीता तू मोठी कधी होणार ग तुला जबाबदारीची जाणीव कधी होणार एक मोठा सुस्कारा टाकून म्हणाले गीताला खूप वाईट वाटलं पण तिनं आपलं वागणं त्यानंतर सुधारलं का नाही अजूनही ती तशीच होती विसरभोळी कधी कधी बाहेरच्या अंगणात तारेवरती वाळत असलेले कपडे घरात आणण्याचं काम तिची आई तिला सांगायची तर गीताला दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची आठवण यायची पण नेमका रात्रीत पाऊस पडलेला असायचा आणि सगळे कपडे चुंब भिसलेले असायचे एक दिवस असाच तिला तिच्या बहिणीचा पोळी भाजीचा डबा शाळेत नेऊन पोचवायचा होता ती जायला तर निघाली पण वाटेत तिला सर्कसचा तंबू दिसला झालं ती संपूर्ण सकाळ गीतानं त्या सर्कसच्या तंबूभोवती गोटमळत घालवली प्राण्यांना खायला कसं घातलं जातं त्यांना वेगवेगळ्या ट्रिक्स कशा शिकविण्यात येतात हे सगळं ती उत्सुकतेनं बघत बसली अखेर दुपार झाल्यावर तिच्या स्वतःच्या स्फोटात जेव्हा कावळे उरडू लागले तेव्हा तिचं लक्ष हातातल्या डब्याकडे गेलं मग तिच्या लक्षात आलं आपली बहीण आज शाळेत उपाशीच राहिली असेल आणि आता घरी परत गेली असेल असंच आणखी एकदा तिच्या वडिलांना कामावर जायला उशीर झाला होता त्यामुळे त्यांनी गीताला त्यांच्या शर्टला इस्त्री करून द्यायला सांगितलं गीताने शर्ट घेतला आणि इस्त्री करण्यासाठी खिडकीजवळच्या टेबलावर पसरून ठेवला इतक्यात समोरच्या रस्त्यावरून आंबेवाला आंबे विकायला निघालेला तिच्या नजरेस पडला एवढे मोठाले रसाळ आंबे होते त्यांच्या पाठीत झाल गीता शर्टाला इस्त्री करण्याचं विसरून त्या आंबेवाल्याकडे टक लावून बघत बसलो आता याला हाक मारून त्यातला कोणता बरा आंबा विकत घ्यावा अशा विचारात ती घडून गेली जरा वेळानं शर्ट जळल्याचा वास आला धूर सुटला मग तिने मागे वळून पाहिलं तर शर्टाला एवढं मोठं भोग पडलं होतं तेव्हा मात्र तिचे वडील तिच्यावर फार चिडले ह्या गोष्टीला काही दिवस लोटले त्यानंतर गीताने एक दिवस शाळेतून घरी आल्यावर सांगितलं उद्या आमच्या वर्गाची सहल जाणार आहे आमच्या शिक्षकाने प्रत्येक विद्यार्थ्याला घरातून एक एक पदार्थ करून आणायला सांगितले संपूर्ण वर्गाला पुरेल एवढा वर्गात कुणी काय काय आणायचं याची चर्चा चालू असताना गीतानं सांबर आणण्याचं कबूल केलं होतं आपल्या आईच्या हातचं सांबर गीताला फार आवडायचं तिला आईच्या स्वयंपाकाचा खूप अभिमान होता आपल्या मैत्रिणीने आईच्या हातचं सांबर खावं अशी तिची इच्छा होती आईनं संपूर्ण वर्गाला पुरेल एवढं सांबर बनवून द्यायचं कबूल केलं त्या रात्री गीता खूप आनंदात झोपी केली रात्रभर तिला त्यांच्या सहलीचीच स्वप्न पडत होती दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठून आईनं सांबर बनवण्याची सगळी तयारी केली वरण शिजवून घेतलं मग त्यात सांबर मसाला भाज्या नारळ असं सगळं घालून पातेलं त्याचा अत्यंत सुंदर वास घरभर सुटला त्या वासानं गीता जागी झाली मग आई तिला हात मारून म्हणाली गीता उठ हे बघ सांबर तयार झाला आहे मिजरा देवळात निघाले आहे एक काम कर जरा वेळ आलं त्यात मोजून पाच चमचे मीठ तेवढं घाल आणि विसरू नको बरं का आता उठ आणि झटपट तयार हो पाहू असं म्हणून आई घराबाहेर पडली इताची आजी तिच्या खोलीत होती तिनं हे बोलणं ऐकलं आणि ती स्वतःशीच पुटपुटली ही मुलगी किती विसरभुळी आहे हे हिच्या आईच्या लक्षात नाही वाटत एक सुद्धा काम आठवणीने करत नाही ती नक्की मीठ घालायला विसरेल मग मित्रमैत्रिणी तिची चेष्टा करतील त्यापेक्षा आधीच काळजी घेतलेली बरी असं म्हणत ती उठली आणि पातेल्यात पाच चमचे मीठ घालून आली गीताचे आजोबा बाहेर पेपर वाचत बसले होते काही दिवसांपूर्वी आपलं दुखत असताना आपण जेव्हा गीताला औषध आणायला पाठवलं होतं तेव्हा ती कशी वागली होती हे त्यांच्या चांगलंच लक्षात होतं गीता आणि सांगितलेलं का आठवणीने करणार झालं असं ते स्वतःशी पुटपुटत आले आणि स्वयंपाकघरात गेले चुलीवर उकळत असणाऱ्या सांबरात मोजून पाच चमचे मीठ घालून ते परत आपल्या खुर्चीवर येऊन बसले गीताची बहीण आतल्या बाजूला वेहनी घालत होती आपल्याला गीता डबा द्यायला कशी विसरली आणि मग आपल्याला दिवसभर असा उपास घडला ही गोष्ट ती विसरली नव्हती आजही गीता सांबरात मीठ घालायला नक्की विसरेल आणि मग शाळेत सगळी तिची चेष्टा करतील अशा विचारानं स्वतःच स्वयंपाकघरात जाऊन तिने सांबराच्या पातेल्यात मोजून पाच चमचे मीठ घातले गीताचा भाऊ झोपेतून उठून दात घासत होता आईने गीताला दिलेली सूचना त्याच्या कानावर पडली होतीच गीताचा विसरबळेपणा त्यालाही चांगला माहीत होता त्यामुळे तो सुद्धा त्या सांबरात पाच चमचे मीठ घालून आला गीताचे वडील स्वतःच्या शर्टाला काळजीपूर्वक इस्त्री करत होते इतरांप्रमाणेच त्यांनीही स्वयंपाकघरात जाऊन सांबरात पाच चमचे मीठ घातलं जरा वेळाने गीता उठली आणि आश्चर्य म्हणजे आज आईची सूचना तिच्या चक्क लक्षात होती त्यामुळे तिनं आठवणीनं हो सांबरात पाच चमचे मीठ घातलं नंतर आई देवळातून परत आली तिनं ते सांबार एका मोठ्या डब्यात भरून गीताजवळ दिले आणि तिला सहलीला पाठवलं सहलीला गेल्यावर मुलं मजेत होती नुसती हुंदडत होती वेगवेगळे खेळ खेळत होती अखेर सर्वांना दमल्यामुळे भूक लागली भराभरा ताटल्या वाटे चमचे बाहेर निघाले सगळे जेवायला बसले भात चटण्या भाज्या वेगवेगळ्या फराळ्याच्या सांबार वाढून घेतले पण ज्या कुणी पहिला सांबराचा चमचा तोंडात घातला ते सगळे ओरडू लागले शी या थू किती खालत इताला तर काहीच कळेना मग तिनं स्वतःच्या भातावर सांबार वाढून घेऊन एक घास खाल्ला इतकं वाईट लागत होतं ला ते आईनं जणू काही मिठाचा अख्खा डबा त्यात ओतला की काय मग गीताला आठवलं तिच्या आईनं तर स्वतःच्या हाताने सांबरात मीठ घातलंच नव्हतं मीठ तर गीतानंच घातलं होतं मग नक्की काय बिघडलं होतं बरं संध्याकाळी गीता घरी परतली गीताची सहल कशी झाली तिथे काय काय गमती घडल्या हे ऐकायची सर्वांनाच उत्सुकता होती पण हे काय गीता हातपाय आपटतच घरी आली तिचा चेहरा रडवेला ती पुगली होती नक्की काय घडलं होतं सर्वांवर मोठ्यांदा ओरडून म्हणाली तुमच्यापैकी साम्रात मीठ आजी म्हणाली मी सुद्धा घातलं आजोबा म्हणाले अरे मीठ तर मीही घातलं वडील म्हणाले मी सुद्धा भाऊ म्हणाला आणि मी, मी बहीण ओरडून म्हणाली सर्वजण एकमेकांकडे हताशपणे बघू लागली गीता का वैतागली असणार हे सर्वांना उमगले त्या खारट सांबारामुळे शाळेत तिची छितू झाली असणार पण तुम्ही सगळ्यांनी मीठ का घातलं ते काम तर आईने मला सांगितलं होतं ना ती रागावून रडत म्हणाली बेटा अगं तुला कोणतंही काम सांगितलं तरी तू ते नीट करत नाहीस नेहमी विसरतेस मग आम्हाला वाटलं कदाचित तू सांब्रात मीठ घालायला विसरशील सगळे खिन्नपणे म्हणाले आता आईनं तिला जवळ घेऊन तिचे डोळे पुसले हे बघ हे सगळं कशामुळे पडलं तुला एखादी गोष्ट अनेक सांगून सुद्धा तू करशीलच अशी खात्री वाटत नाही मला आता एक वचन दे बघू इथून पुढे तू अगदी जबाबदारीनं काळजीपूर्वक वागशील आणि आमचा सगळ्यांचा विश्वास संपादन करशील गीताने पुसत मान हरवली त्यानंतर मात्र ती खरोखरच कामाच्या बाबतीत एकदम काटेकोर बनली त्यानंतर तिनं आपल्या मित्रमंडळींच्या खूप मिनतवाऱ्या करून अखेर त्यांना आपल्या घरी जेवायला येण्यासाठी राजी केलं सर्वांनी तिच्या घरी येऊन तिच्या आईच्या हातच्या चविष्ट स्वयंपाकाचा विशेषतः सांबराचा आस्वाद घेतला इतकं सुंदर चवदार सा सांबर आजवर कधीच न खाल्ल्याचं सगळ्यांनी सा तिला सांगितलं